श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हे आहे माझं देवघर. तर आज मी पूजेचा व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजेच रोजची आपली देवपूजा. तर देवपूजा कशी करायची, ज्या घरामध्ये देवपूजा रोजची होत नाही तर मग त्याचे परिणाम आपल्या लाईफवरती कसे होतात, काय होतात, काय अडचणी आपल्याला येतात, तर तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मला इथे सांगायचं आहे की देवपूजेसाठी कितीसा वेळ लागतो आपल्याला. जास्तीत जास्त आपल्याला पंधरा मिनिट देवपूजेसाठी लागतात. सेवेचं वेगळं, सेवेचा हा विषय मी घेतच नाही आज, कारण की फक्त देवपूजेचाच हाच विषय आज मी घेणार आहे. तशा मला कमेंट पण आलेल्या होत्या की ताई आमच्या घरामध्ये रोजची देवपूजा होत नाही, तर याने काही म्हणजे दोष लागणार नाहीत ना, तर देवपूजा न होणं याचे परिणाम आपल्या लाईफवरती काय होतात, तर तेच आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर इथे आता मी देवपूजा करत आहे. तर तर इथे आता मी देवांना स्नान घालत आहे. तर खाली मी काय केलं, एक तामण घेतलं, त्यानंतर छोटासा चौरंग ठेवला त्यामध्ये आणि एक एक देव मी त्या चौरंगावर, छोट्या चौरंगावर ठेवून त्यांना स्नान घालत होते. कारण की देवपूजा म्हणजे करताना काही नियम आपल्याला पाळायचे असतात, म्हणजे उष्ट पाणी एकमेकांना म्हणजे देवांना लागू नाही. तर कुठे कुठे काय होतं, डायरेक्टच तामणामध्ये देव ठेवतात आणि त्यावरती पाणी सोडतात, तर याने खूप सारे दोष आपल्याला लागतात. किंवा मग तुम्ही काय करायचं, डाव्या हातामध्ये देव घ्यायचा, त्यानंतर त्यावरती तामणामध्ये आपल्याला पाणी सोडायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला देवपूजा करायची आहे. सर्व देव तामणामध्ये ठेवून त्यावरती पाणी सोडायचं नाही, कारण की काय होतं, एकमेक एकमेकांचं जे उष्ट पाणी आहे तर एकमेकांना ते लागतं आणि त्याचा दोष आपल्या घराण्याला लागू शकतो. तर इथे सर्व देवांची पूजा करून घेतली मी, देवाऱ्यामधली पुसून ठेवली. त्यानंतर मग गजानन महाराजांची एक मोठी मूर्ती आहे, तर तामणामधलं पाणी मी टाकून आले बाहेर, धुवून घेतलं. त्यानंतर मग महाराजांना मी स्नान घातलेलं आहे. नाहीतर तुमची कमेंट परत येईल की ताई तुम्ही तर आम्हाला सांगत आहे की एकमेकांचं पाणी उष्ट लावायचं नाही देवांना, आणि तुम्हीच त्याच तामणामध्ये महाराजांची मूर्ती तुम्ही स्नान घातलेलं आहे. तर मी ते पाणी आधी टाकून आले बाहेर आणि नंतर महाराजांना स्नान घातलेलं आहे. त्यानंतर मग महाराजांना चंदन वगैरे त्यांचे जे वस्त्र आहेत, हार आहे, तर ते मी त्यांना घालून दिलेले आहे. त्यानंतर मग परत आता ज्या स्त्रिया आहेत म्हणजे स्त्री देवता आहेत त्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि जे पुरुष देवता आहेत त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, चंदन लावायचं आहे. तर रोजच्या पूजेमध्ये आपल्याला काय काय वापरायचं आहे, साधी सिंपलची पूजा असते ना आपली रोजची, तर त्यामध्ये गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य, त्यानंतर मग आरती. तर अशा प्रकारे रोजची आपली पूजा साधी सिंपल आपल्याला करायची असते. त्यानंतर मग जो मंगल कलश आहे त्याची पण रोजच्या रोज पूजा झालीच पाहिजे. धूप, दीप, हळदी कुंकू लावून त्याची पूजा झालीच पाहिजे, कारण की तो आपल्या कुलदेवीचा कलश असतो. सकाळ संध्याकाळ त्याला धूप दीप आपण लावलं गेलं पाहिजे. त्यानंतर मग शुक्रवारच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी त्यातील पाणी आपण चेंज केलं पाहिजे, किंवा मग तुम्ही रोज पण करू शकता. तर अशा प्रकारे मंगल कलशाची पूजा आपल्याला रोजच्या रोज करायला पाहिजे.
तर कुठे कुठे काय करतात म्हणजे रोजच्या रोज पूजा देवघराची म्हणजे करत नाहीत. तर मला एवढं सांगायचं आहे की आपण जे डेली कामं करतो रोजचे, तर त्यात कोणतंही काम आपण सोडत नाही. रोजच्या रोज आपण स्वयंपाक बनवतो, रोजच्या रोज आपण जेवतो, तर मग त्यात आपल्याला कंटाळा येत नाही, पण देवपूजेचा कंटाळा का? मला एवढं तुम्हाला सांगायचं आहे. ज्या घरामध्ये रोज रोज देवपूजा होत नाही, तिथे कोणतेही देवाची सेवा होत नाही, तिथे देवाचं अस्तित्व कधीही राहत नाही. त्यासाठी आपल्याला रोजच्या रोज देवपूजा करणं तेवढंच म्हणजे आवश्यक आहे. देवांची सकाळ संध्याकाळ आरती पण करणं आवश्यक आहे. सकाळ संध्याकाळ आपल्याला देवाजवळ दिवा लावणं पण तेवढंच आवश्यक आहे. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये देवाचं अस्तित्व पाहिजे असेल ना, तर ह्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. आणि जिथे रोजच्या रोज देवपूजा होत नाही तर मग त्या देवावर काय होतं, धूळ पण साचते. आणि ज्या ठिकाणी जास्त धूळ असते, जाळं जळमटं असतं ना, तर त्या ठिकाणी देवाचं अस्तित्वच नसतं आणि लक्ष्मी पण त्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तुम्ही कितीही तुमचं घर स्वच्छ करा, पण तुमचा देवाचा जो देव्हारा असतो तिथे जर धूळ म्हणजे बसलेली असेल तर तीही एक प्रकारची निगेटिव्हिटी म्हणजे त्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये पसरते. देवघर हे ऊर्जास्त्रोत मानलं जातं, तिथूनच आपल्याला दिवसभर पॉझिटिव्हिटी मिळत असते. म्हणूनच देव्हारा तितकाच महत्त्वाचा आहे. घरातला कोपरा न कोपरा जितका महत्त्वाचा आहे ना, तितकंच देवघर पण महत्त्वाचं आहे. तर देवपूजेचं किती महत्त्व आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पवनेत्र सुहासवदन कंठा टोपी जमाला दंडकमंडलधर कंठ्याकर रक्षक त्रिगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतारक पाहि माम पाहि माम पाहि माम.
तर देवपूजा झाली. देवपूजेनंतर खूप महत्त्वाचा भाग म्हणजे आरती. आरती केल्याशिवाय आपली देवपूजा पूर्ण होतच नाही. तर आरती पण खूप महत्त्वाची आहे. तुम्ही सकाळ संध्याकाळ आरती करा किंवा मग एक टाईम तुम्ही ठरवून ठेवा, सकाळ किंवा मग संध्याकाळ आरती आपण करायलाच पाहिजे.
तर एका ताईने मला विचारलं होतं की ताई, आमच्या घरामध्ये रोजच्या रोज देवपूजा करणं होत नाही. तर मला त्यांना एवढं सांगायचं आहे की देवपूजेला कितीसा वेळ लागतो, दहा ते पंधरा मिनिट लागतात. कमीत कमी ते कमीत कमी देव ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आपण एखाद्या मंदिरात जातो किंवा मग तीर्थक्षेत्री एखाद्या ठिकाणी जातो ना, तर तिथून आपण देव आणतो, तर देवामध्ये मावत नाही ते देव देवाऱ्यामध्ये आपण इतके देव आणून ठेवतो आणि त्याची पूजा करणं आपल्याच्याने होत नाही, म्हणजे सेवा करणं होत नाही, खूप वेळ लागतो. तर कमीत कमी तुम्ही देव ठेवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त तुम्ही पाच देव किंवा मग सहा सात देव तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा. भरपूर फोटो, एकाच देवाचे दोन फोटो, एकाच देवाच्या दोन मूर्त्या असे देव बिलकुल ठेवू नका, त्याने पण आपल्या घराण्याला दोष लागतो. आणि देवपूजा कशा पद्धतीने करतात, देवपूजेमध्ये पण काही चुका आपण करतो. एकाच भाट्यामध्ये आपण देव डुबून डुबून धुतो, तर त्याने पण आपल्या घराण्याला दोष लागतो. तर मग देवपूजामधल्या पण चुका आपण दुरुस्त केल्या पाहिजे. देवपूजेचे पण काही नियम आहेत, ते तुम्ही पाळले पाहिजे, जेणेकरून आपल्या घराला कोणताही दोष लागणार नाही. तर मी देवपूजा कशी करायची आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि देवपूजा रोजच्या रोज आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे, कारण की घरामध्ये किती पॉझिटिव्हिटी वाढते देवपूजा केल्याने. आणि सकाळीच आपली देवपूजा जर झाली ना तर दिवसभर म्हणजे आपण पॉझिटिव्ह राहतो आणि प्रत्येक काम आपण उत्साहाने करतो. तर त्यासाठी मग लवकरात लवकर उठून आपले सर्व कामं आवरून, तर ज्या ज्या ताईंना देवपूजेसाठी वेळ नाही मिळत, जॉईंट फॅमिली आहे, भरपूर कामं आहेत, तर दहा ते पंधरा मिनिट आपण देवासाठी नक्कीच काढू शकतो. देव तुम्हाला तुमचा दिवसभर मग कधीच मागत नसतो, दिवसभरातील फक्त दहा ते पंधरा मिनिटच मागत असतात, तर तेवढं आपण नक्कीच देऊ शकतो. आपलं डेली जे रुटीन आहे त्यात आपण म्हणजे कोणतंही काम वगळत नाही. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपण जेवण बनवतो, आपल्या स्वतःसाठी वेळ देतो, आपण मोबाईल बघत बसतो, यूट्यूब बघत बसतो. तर दिवसभराचं जे डेली रुटीन आहे तर त्यातील आपण कोणतंही काम सोडत नाही. मग देवपूजा का सोडायची, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. दहा ते पंधरा मिनिट नक्कीच आपण देवासाठी देऊ शकतो. आणि जे डेली देवपूजा करतात त्यांनी एखाद्या दिवशी जर देवपूजा केली नाही तर तो दिवस इतका भकासल्यासारखा वाटतो ना, तर कोणत्याही कामात त्या दिवशी मन लागत नाही. ज्या दिवशी आपण देवपूजा करत नाही एकदम भकासल्यासारखं वातावरण वाटतं आणि एकदम नेगेटिव्ह नेगेटिव्ह वाटतं. तर दररोज घरामध्ये देवपूजा न होणं, तुळशी आईची पूजा न होणं, घरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवा न लागणं, तर यामुळे पण खूप दोष आपल्याला लागू शकतात. घरात अशांती पसरते, घरामध्ये खूप प्रमाणात निगेटिव्हिटी पसरते. म्हणूनच मी तुम्हाला सांगते, सकाळ संध्याकाळ देवांची पूजा अर्चा करा, सकाळ संध्याकाळ देवाला दिवा लावा, खूप छान प्रसन्न वातावरण घरामध्ये तयार होतं. त्यानंतर मग एक कोणताही टाईम ठरवा स्वामींची सेवा करण्यासाठी, तीन अध्याय वाचा, त्यानंतर मग अकरा माळ जप करा, त्यानंतर मग तारक मंत्र. तर एवढा टाईम आपण नक्कीच देवांना देऊ शकतो. इतकं छान आपल्याला त्यांनी शरीर दिलेलं आहे, इतकी चांगली लाईफ दिलेली आहे, तर त्यांच्यासाठी आपण दहा ते पंधरा मिनिट नक्कीच देऊ शकतो. तर एवढंच मला तुम्हाला आज सांगायचं होतं. तर एका ताईंना म्हणजे एका ताईंनी मला प्रश्न केलेला होता, म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ देवपूजेचाच होता, त्याबद्दल मला असलेली माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला कशी वाटली किंवा मग तुम्हाला पण मला काही सांगायचं असेल, यामध्ये माझं काही चुकलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुम्ही मला ते सांगू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.